आदिवासी बहुल जिल्हा अशी गोंदिया जिल्ह्याची सर्वत्र ओळख आहे. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त गोंदिया शहरात महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या महारॅलीमध्ये आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवणारे विविध नृत्य सादर करण्यात आली. मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव या महारॅलीमध्ये सहभागी झाले होते. गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक इथून या महारॅलीला सुरुवात झाली आहे. तर जागतिक आदिवासी दिनानिमित्त शासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात यावी ही मागणी गेल्या अनेक दिवसांपासून आदिवासी बांधवांनी केली आहे.
शासनाने GR काढला आहे, परंतु ते कलेक्टरकडे थांबलेलं आहे. कलेक्टरच्या म्हणजे कलेक्टरने तो सुट्टीचा आदेश काढला पाहिजे होता. सर्व म्हणजे सुट्टी कलेक्टरकडे होती, कलेक्टरने दिला पाहिजे होता.
आणि जागतिक आदिवासी दिवस हा मूल निवासी समाजाचा आहे आणि प्रत्येक मागच्या वर्षी कोरोना असल्यामुळे आणि मणिपूरची घटना असल्यामुळे आम्ही निषेध केला, परंतु ह्यावर्षी पूर्ण समाज बांधव एक रॅली एक पातळीवर येऊन आज सगळ्यांनी मोठा निर्णय घेतला आणि हर्षोल्लासप्रमाणे प्रत्येक जिल्हे प्रत्येक गावागावातून इथं लोक जमलेले आहेत आणि आम्ही आज रॅली हर्षोल्लास रॅली काढतो आणि आपली संस्कृती आम्ही दाखवत आहोत.